आणि ते काय 7 झाले बघा.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे सवासणी, तुम्हाला तर मी सांगितलं होतं. आणि इकडे आलेली आहे आपली स्वीटी. तर मस्त अशा सगळ्या सवासणी बायका आलेल्या आहेत. तर आता सवासणी जेवायच्या. तर आई नाना पण आले, ज्योती पण आले, सगळे येतं इकडं.
चांगली
तर चला आता देवाला जाऊ, देवाला जाऊन येऊ. त्याला हा ना, चला. काय झालं?
हा.
तर अशा ना ड्रेस घालून आलती, तिला साडी घाला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बोल.
काय नाही, ड्रेस घालून आलती, आता मम्मी साडी घातली. चला.
मम्मीची साडी घातलेली की नाही, आईची साडी. चला, येतो देवाच्या पाया पडून, नंतर सवासणी जेवायला. काय कमी जास्त? आमटी कस काय झाली? मीठ कमी आहे ना थोडं? घ्या, काय पाहिजे ते घ्या सगळं. दोन दोन शब्द. हा,
11ला घालते म्हणलं, 3 वाजले.
सगळ्या 11:30 वाजता आल्यात बरं का सगळ्या जणी. 11:30 वाजल्यापासून इथंच आहे इथं. स्वयंपाक पण करू लागितला निम्मा. काय हा हा आणलं या. ही काय इथं गुळवणी, इथं आमटी भात वाढलंय. पण आता म्हणा तू माग सर, पुढं पुढं काय गटुडं नाही तुझं. हो माग चल.
त्याला खायची.
सवासणी ही जेवण झाल्या बघा. आणि आता इथं शेंगा भाजल्या, तर शेंगा खातोय आम्ही सगळीजण बसलो इथं.
दादा. काय?
आपल्या रानात आहे ना ट्रॅक्टर आलाय लोटर मारायला, आणि दाजी ही बाकी सगळी तिकडं जांभळीच्या झाडाखाली बसलेत.
दाखव.
आणि इकडं रानात, आपल्या रानात लोटर मारायचं काम चालू आहे. तर स्वीटी डाळिंब खात बसली या. कॅडबरी आणली पप्पांनी तिच्या. सकाळ सकाळ कॅडबरी आणून ठेवली पप्पांनी सामान आणताना.
माझा तावाच नव्हता होय बघितला तुम्ही का? अजून बघितलाच नाही.
ए थांब की. हा मग बरं आहे का? हम्म?
मग काय?
मग काय, शेंगा खाते का काय खाते?
डाळिंब.
शेंगा खा की.
खाते घे.
हम्म?
डाळिंब चलते गाडी.
तो ती बाबा बघतोय, त्याला पण दे की डाळिंब दे की.
खाऊन टाकेन माझं सगळं.
हा
सगळं खाऊन टाकेन ती.
तो ती म्हणतोय, मी इतकी राखण केली तुझ्या लग्नापासून उभा आहे इथं.
होय.
<laughs> मग काय अजून हाय.
तू जवळ येशील जाशील तवर तो तिथंच उभा या.
हम्म? <laughs>
त्याला काय चित्र छापलंय त्याला काय किती दिवस राहील वर पण राहील ते.
कवर पण राहीन ती. हम्म. आहे का नाही?
परतचा कलर दिसतो.
हम्म?
परत कलर दिसतो.
परत कलर मारल्यावरच जाईन, पण त्याला कशाला घालवायचं तेव्हा? हाय चांगलं या, हाय का नाही?
किती वाजले आता?
भारी.
3:15. चला की मामाला दारा काढा, 5 वाजायला दारा काढा असतात मामाला. याला सोडायचं तिथे बोरगाच्या घरी.
होय.
हा.
तर स्वीटी सवासनी जेवण्यासाठी आलेली स्वीटी आता जाणार आहे बघा तिच्या सासर घरी.
दुसरं मामा गेलं वय ते नोकरीला
आणि आता पंचमीला नंतर येणार आहे माघारी.
हाय ते की आलाय 15 दिवस सुट्टी काढून आलाय.
तर होय, चला असू द्या, काय नाही, मस्त असं सवासनी हे झाल्या, जेवण काही करून कुठं काय अडचण आली नाही, काय नाही, व्यवस्थित सगळं कार्यक्रम पार पडलेला आहे.
सणासाठी.
आणि स्वीटी डाळिंब सोलतीच कवर खा की.
त्यात मीठ टाकून खाणार आहे मी.
मीठ टाकून.
चांगलीला बी तशीच करायची आहे का नाही?
हा, तेच करून खायचं.
हा, आम्ही सगळी सोलून ठेवायचं,
हा.
मीठ टाकून खायचं.
एकमेकाचं खायचं मीठ टाकून.
होय, खा मग.
2-3 किलो आणू.
हा, आतमध्ये सगळं तसंच आहे. अजून ह्यांना जेवायला वाढायचंय बघा. हे आई, नाना, दाजी तुमचं इकडं बसले ती.
दोघांमध्ये 8 वाजता.
आणि इकडं रानात बघा लोटर मारायचं काम चालू आहे आपल्या. हे नांगरलेलं रान, तर ही ढेकळं फुटतच नव्हती काकरून, त्याच्यामुळं लोटर मारायला घेतलेला आहे. लोटर मारत्यात. इकडं नाना बसलेत, इकडं तुमचं दाजी, आई ताठीतच घेऊन बसलात वय देवाला गेलेला.
इथं ठेवलंय.
हा
इथं ठेवले.
होय, इकडं बापू आहे. आणि इकडे जांभळं लय बारकुशी बारकुशी आले ती. ह्याला कुठे गेले? हा, मोठी येऊन गेली. मोठ्याच्या गिटुळ्या झाडून काढल्या, टाकून दिल्या. आणि आता छोटी छोटी आल्या ती एवढीच नाही. हे बघा, बघितली का? लहान लहान आले ते.
ए वाडा खेळला जेवायला.
हा हा, वाढते की.
माझं तर सणासुदीचं मोठा उरकून नाकातलं पडलंय, वरचं गुंड गेला कुठं, तार तुटून पडले, कुठं घावलंच नाही.
हो,
काय हातावर?
जांभळ
मुंगळाई
एवढी मोठी
लय मोठे जांभळे.
पुसून घे. तसलीच आलेत आता. मोठी मोठी संपली की मोठी मस्की आलती. आहे का चांगलं?
हिरव्या बांगड्यासारख्या घालायच्या नाही तर हातात हिरव्या बांगड्याने बी आजारी पडतं.
आता येताना घातल्या रे.
तुझं गोठ आहे ते ते मी दिलत की मधी
गोट घालायचं नाहीतर मग चॉकलेटी बांगड्या घालायच्या तीन तीन.
गोट आणि बांगड्या दिलत्या की, तुला काय काय पाहिजे ते दिलत की सगळं.
चॉकलेटी बी छान वाटतात, चॉकलेटी प्लेन तीन तीन घालायच्या बांगड्या.
बांगड्याच घालत ना घरी.
शेंगा
छोटा हात असतात व्हय आता, आता नाही छोटा हात ठेवायचं, दोन दोन बांगड्या घालायच्या.
नाही, प्रत्येक व्हिडिओ तर असतात की त्याच्या.
ते तसले तसले बारकोशी बांगडे घालते बारकोशी.
हा, असतात की प्रत्येक व्हिडिओ, एका पण व्हिडिओ तर असं नाही, बांगड्या असतात प्रत्येक व्हिडिओ.
व्हिडिओ मध्ये नाही, असं घरी बी दररोज हातातलं काढलंच नाही पाहिजे आता तिनं.
नाही घालते ना ते दोन दोन बांगड्या.
लेकीला सांग की त्या दिवशी कार्यक्रम जर होतोय ना तर सगळी जेवत्यात, तर लांडी भुंडी होऊन आली सगळी. एक सुद्धा हातात बांगडी नाही, अंगावर ओढणी नाही.
हा, तिथं त्या साखरपुड्यात
हा हा हा,
त्यांची पुरी.
काय काय?
तिला मी सांगितलंय मोकळ्या हाताने आता राहायचं नाही म्हणून म्हणते असतेच
ते
नाही, आपणच लावायचं वळण,
बांगड्या बांगड्या.
हिला मी आधीच सांगितलं या, ती नाही कधी बिना बांगड्याचं राहत.
आपणच वळण लावायचं.
असं थांबायचं ती फक्त ना भाकरी करताना बांगड्या काढून ठेवते. भाकरी जमत नाही तशा.
महाग सारायचा.
जुळत नव्हतं सगळं, पण आता लागलं जुळाय. जसरी शिकवलं सगळं.
काय येत नव्हतं तिला.
विचार की तिला काय काय येत नव्हतं.
होय ताय, भाकरी, कालवण, चपात्या, भात, पोहे, गरा पाहिजे ती सगळं करत होती. भाज्या फक्त वाशटाची भाजी, चिकन, मास ही असलं केलं तर तिने, पण तिची तिला एकटीला येत नव्हतं.
तो काय शिकवलं नाही तिला, आम्ही शिकवलं सगळं.
सगळं शिकवलंय, विचार बरं तिला.
भाकरी शिकवलं, चपात्या शिकवलं, भाजी शिकवली, धुणं शिकवलं, सगळं शिकवलं आम्ही.
भाकरी एक नंबर करायची. तो तिथं आई नाना आहे तर रोज गावात भाकरी करून ठेवायची आईच्या नानांच्या.
धुणं कधी धुत नव्हतं पण भाकरी सारख्या करायची ते इथं.
हा,
हम्म?
चपात्या भाकरी सगळं करायचं.
सगळं तिला काय काय येत नाही. अग माझ्यापेक्षा भारी.
हाताला पोळत होत तिच्या पाणी लावायला गेल्यावर.
<laughs>
रुसून बसले होते की व्हिडिओ मध्ये बघितलं की मी.
अग भाकरी ना माझ्यापेक्षा भारी चपात्या करते ताई, माहिती आहे का?
मला म्हणते तर काय झालं हो रुसायला पोळलं मला.
मला माझ्या चपात्या आवडत नाहीत, पण तिने केलेल्या चपात्या आवडतात.
मग म्हणलं कोलगेट लाव की तिकडं.
तिची नाही सासू.
अगं टाचून घ्यायचं नाही विषय, तिच्याच मापचं येतं तिचंच येतं.
घे.
हो बघ, हो की.
असू दे, घे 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 घे.
हो.
आणि काय होतं त्याला? चांगली ही फ्रॉक मस्त आहे.
याच्यावरती जॅकेट या.
मस्त आहे, घे.
हो की घागर.
घे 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 घाल.
हो की ही वेगळंच आहे. हो की वेगळंच आहे.
घे.
ती काढ की अजून घागर, फ्रॉक काढ की सगळं.
दे त्याला पिशवी.
इथं गच भरलं या वरचा कप्पा पण ही मधला.
आणि पाय इथं काय पोरगी होय दुसरी घालायला?
कोण आहे ते? आणि मी घालायची होय तिचं.
कोण आहे का?
हो की तिच्याच कपड्यांनी भरलंय.
नाही नाही, घे घे तुझे कपडे घालायला घे.
हो की मधला कप्पा. पण ती काय करते माहितीये का? हो की मधला कप्पा पण गच भरला तिच्याच कपड्यांनी, खालचा पण तिने पण तिच्याच कपड्याची.
हा, मग घे पिशवी आणि घे ती घालायला, तुलाच इकडे तिकडे घालायला होत्या ना.
पण विषय काय होता माहितीये का? ती काय करते, तिला जी आवडेल ना तीच ती कवर पण घालणार, पण एकच घालणार तिला आवडेल ती.
नाही नाही, घे घे तू, घे तुझा ड्रेस, पिशवी घे तिला, बॅग दे.
असं काय दुसरं नाही तर. हो हो की बघ, हो की घागरा एकदाच घातलाय बरं का, एकदा का दोनदा घागरा घातलाय ही.
अगं किती आहे तिथं?
हो दोनदाच की मग बघ की.
हा, दोनदा घातलाय.
हो की ह्याच्यावरची, हो की
छान आहे छान आहे
बर्थडेला एकदा आणि कशाला
ओढणी, हो की
छान आहे छान आहे छान
एकदा.
ब्लाऊज, हो की घागरा.
आहे छान आहे छान आहे, घे घे. मीच म्हणते या तिला, मी काय म्हणते तिला, तुला लग्नाच्या आधी का ड्रेस नव्हतो आणि तू का आणलं नाही तर घालायला?
2200 रुपयाचा आहे.
मीच खवळते तिला.
हा ही बघ की कपाट, तिन्ही कप्प तिच्याच
हा?
हे नको, हे आखूड होतंय.
कपड्यांनी गच भरलं या.
मी म्हणते की तिला काय झालं आणायला तुला?
ओके अगं 2-2.5 हजार रुपयाचं सगळं घागरा येतं ही.
आणि घे ग, घे घे घालायला आपल्याला.
बबली घालून का ती?
हा
हा, घे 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 घालायला. नाही बरं पिशवी ती एका घे. बबली घाल, तू घाल, कोणी बी घाला, घे. काय इथं तर ठेवून करायचं इथं काय हे घालायची काय तेव्हा?
आता इथं काय मी घालणार आहे का? हा?
घे गाड्या घालून. तू
हे छान आहे, हे मला
अजून
घाल, बबली घाल,
आवडतंय.
एक घागरा असेल की काय चॉकलेटी?
घाल, घे घे. काय करायचं
हा हे काय चॉकलेटी वाला
तू काय
नवा तिला?
हाय.
काय मग
हा
तिला तरी काय करायचं इथं ठेवून शिनी?
हीच आहे की मग ते आता.
हा ही लालवाला, ही चॉकलेटी, ही
पिशवी दे की मग तिला एक बॅग.
हा तर नग नाही ना.
बॅग दे भरायला.
ही मामाने घेतलेली फ्रॉक. किती कधी घेतली ताई ह्याला किती दिवस झालं?
असू दे.
चला होय.
हा लय भारी दिसायची, लय वेळा घातली आहे हिने.
तू सांग का?
आणि होय का ते जम्पर बी घे की साड्यावरलं शिवायला.
जा आपण ना ह्या घरात राहायला पण नव्हतो आलो.
हा पांडू मामाने हिचा वाढदिवस होता कुणी नाही
ए पोरे, काय
4 वर्ष पारेवाड्या 4 वर्ष.
आणली ना. पारेवाडीवरून आणली होती पण तात्याने हिला फ्रॉक.
स्वाती कलेक्शन मधनं.
हा.
तुझी पिसा घे ना जम्परची साड्यावरची घालायला.
दिली की.
दिली का?
हा.
आणि गेल्यावर फोन कर.
आता ताशा निघाली बघा आणि पावसाने सुरुवात केली या.
गेल्यावर फोन कर.
गेल्यावर फोन कर. हा, ताईने घातला स्वेटर तिचा, लय दिवस झाले इथंच होता.
फोन करते.
आणि मग तू चालली म्हणल्यावर <laughs> मण्या कुठे आहे तुझा?
आलाच का तू? तू काय सोडू नको मला.
रुद्राला बोललीस का तरी
माझा माहिती.
हा,
आल्यापासून? होय काय म्हशी?
मोबाईल.
हा, रुद्रा टीव्ही बघतोय आल्यापासून, त्याला टीव्हीच चालला या.
टीव्ही बघतो या.
हान बाई, उड्या टाकतोय अंगावर अंगावर.
ना उड्या मारतोय मोठा सर माग. तर चला आता झालं सवासणी, ही ताई चालली आता तिच्या घरी.
बस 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 चालली का रुद्रा, बाहेर ये.
पंचमीला लवकरच येईन माघारी.
जरा केस माग सार
चल.
होय ताशा,
अगं तशी आणि टोपी की पुढं. काय?
अरे काय चाललेला का तू? काय टीव्हीच बघतोय का?
काय आता या ना बाया.
ए, काय रे, लय येडा.
काय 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 पावसाचं हा बांधली म्हणजे काय?
साक्षीला बी बोलला नाही.
काय नाही.
ते कपाळाचं लय पुढं आलंय ती ताई वडणीच.
असं येऊ दे, काय त्याला करतो, जाऊ दे, जॅम जाते.
हा. ते शेंदूरची डबी हळदी कुंकू ते घेतलं ना, पंढरपूरवरून आणले तुझ्यासाठी टिकलिया.
ते लग्न झाल्यावर
हा चला चला,
चला.
बरं झालं बाबा, म्हणला मला टीव्ही बघून देत नव्हती. तिकडे गेली मी आता रोज एकटा टीव्ही बघून.
चल, टिपका.
आल्यापासून तुला सोडलं नाही त्याने. चला चला चला, झाला टिपका पण ताय.
चल माणसं. ए,
मांजरला जवळ नाही घ्यायचं.
राहील का? आई अगं नाही राहायची.
घेऊन जाते का?
नाही, मुद्दाम ते
घेऊन जाते? होय.
ती लगेच उठून गाडी लावून ही होईल, उडी टाक.
मुद्दाम घेतलंय तिथे.
दमाने जावा. मोबाईल घेतला ना?
दोन्हीकडे पाय टाकून बस.
ते धरून बसलाय,
गेल्यावर
आहे.
धरून बसलाय ही,
गेल्यावरती फोन कर.
ए,
धरून बसलाय, धरून बसलाय कसा.
धरून बसलाय ही.
दोन्हीकडे पाय टाकून बसा.
दोन्हीकडे बसतात.
बसली का? येतंय का?
येत आहे का?
तू माग बस ना. ए पोरी,
हा
रस्त्याला चांगलं
तू माग बस.
नाही.
लागलं की आपल्या दोन्हीकडे दोन टायरे टाकायच्या, म्हणजे बिन टायर असते.
नीट बसा मावशी, साडी बिडी आवर.
नीट पंजा कसा लावला?
मुंगळा घेऊन जाते का आमचा?
हा.
मुंगळा घेऊन जाते का इथला?
ए, दे तुझा, घे तुझा मुंगळा, तुझा मुंगळा घे.
Bye bye.
चला बाय बाय Bye
Bye bye.
हा या.
बाय म्हणा, बाय बाय.
हा येतो तिथं लिंबा.
अग बसलाय कुशल ती तो कुशल बसलाय.
मग बाय बाय.
सोडताय.
सोड सोड सोड. मोंट्या गेली ताय. होय र, कसा बघतो या.
लय ऐकतं त्याला, थांब म्हणलं की इथं थांबतं ते, म्हणजे येत नाही ह्याच्यात.
ही इथं उभा राहिलंय मोठ्या तिकडं.
गेल्या उड्या मारत होता अंगावर. मण्या कुठे मण्या?
ती उभा राहिलंय.
आव गेली ताय.
तर गाडी घसरा घसरी होतात ना, ते कसं चालले अजून गाडी घसरा घसरी होती, नाही तर जरा चितुड झाले हो.
हा कसा बघतो या. काय जायचंय का तुला? जायचंय? होय रे, जायचा प्लॅन आहे तुझा? नको जाऊ, अरे नको जाऊ, अरे नको
अरे का नको
आता नाही जायचं तू, आता आमच्या बरोबर येईन गाडीच्या माग.
जाऊ, राहू द्या. चला घे पोळी तयावरच या. गॅस बंद केला या,
होते थोडं.
हा, असं कसं
गॅस बंद केला आणि तसं तशीच ठेवली.
निघालं का? चला चला.
आला बाई माघारी.
बर बर.